पुण्यातील Jadhavar ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने 9वा आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा नरे येथील संस्थेच्या सभागृहात पार पडला. यावेळी maharashtra एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष निवृत्त air marshal doctor Bhushan Gokhale, Pratibha group of इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दीपक शहा, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य Dr. Sudhakar Jadhavar, उपाध्यक्ष ॲडव्होकेट Shardul Jadhavar, खजिनदार सुरेखा Jadhavar उपस्थित होत्या. आदर्श कुलगुरू पुरस्कारप्राप्त सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर सुरेश गोसावी यांनी दृकश्राव्य माध्यमातून उपस्थितांशी संवाद साधला. COEP तंत्रज्ञान विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर सुनील बिरुड यांना आदर्श कुलगुरू, पुणे जिल्हा परिषद माध्यमिक विभाग शिक्षणाधिकारी प्राध्यापक भाऊसाहेब कारेकर यांना आदर्श शिक्षण सेवक, दौंड येथील दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रामदास झोळ यांना आदर्श संस्थापक, अमरावतीच्या मातोश्री विमलाबाई देशमुख महाविद्यालयाच्या डॉक्टर स्मिता देशमुख यांना आदर्श प्राचार्य आणि कर्वे इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सचे प्राध्यापक चेतन दिवाण यांना आदर्श प्राध्यापक पुरस्काराने गौरवण्यात आले. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, पुणेरी पगडी असे पुरस्काराचे स्वरूप होते. संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट Shardul Jadhavar यांच्या वाढदिवसानिमित्त आणि शिक्षक दिनानिमित्त दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. विद्यार्थी घडवणे हा आपला स्वार्थ आहे, कारण आपण जसजसे वयस्कर होतो तसतसे देशाचे भविष्य विद्यार्थ्यांच्या हाती सोपवले जाते. ते जर सक्षम नसतील तर देशाची परिस्थिती काय होईल याचा विचार करा. म्हणूनच सक्षम विद्यार्थी घडवणे ही आपली जबाबदारी आहे, असे मत व्यक्त करून निवृत्त air marshal doctor Bhushan Gokhale पुढे म्हणाले, डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे वैशिष्ट्य असे होते की ते आयुष्यभर शिकतच राहिले. शिक्षक म्हणून आपणही त्यांच्याकडून हेच शिकले पाहिजे. जेव्हा तुम्ही शिकवता तेव्हा तुम्ही अनेक गोष्टी शिकत असता. विद्यार्थ्यांकडे केवळ ज्ञानच नव्हे तर कौशल्यही असले पाहिजे. नेहमी सकारात्मक राहा, आयुष्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पहा, समाजातील नकारात्मक गोष्टींकडे दुर्लक्ष करा, असा सल्लाही त्यांनी विद्यार्थ्यांना दिला.
त्यावेळेला देशाचं पुढचं नेतृत्व हे सगळे विद्यार्थी करणार आणि ते जर सक्षम नसले तर आपला देश कुठल्या कुठे जाईल. आणि त्यामुळे शिक्षकाला फार जास्त महत्त्व आहे की त्यांनी सक्षम असे विद्यार्थी बनवले पाहिजे. त्यामुळे आज जेव्हा मी ऑपरेशन सिंदूरकडे बघतो त्यावेळी अभिमानाने बघतो की माझे कित्येक असे विद्यार्थी चेले जो कोण असतील ते आज इतक्या चांगल्या रीतीने फक्त 72 तासामध्ये पाकिस्तानला आपण नामोहरण केलं. माझे दोन विद्यार्थी तर एअर चीफ झाले, एअर चीफ मार्शल रहा आणि एअर चीफ मार्शल धनोआ. आणि अशा तऱ्हेने जे रिले रेस असते, आपण जसं म्हणतो baton must be Passed on, and that happens in education. We must create the next 20 years, the next generation, which should be of that kind of a caliber. आणि अशा तऱ्हेचे आपल्या आज इस्रोनी स्वतःची प्रणाली सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये they don't have to use GPS. आपण आता माहिती आहे तुम्हाला की GPS वरती जॅमिंग केलेलं होतं. नुकतीच आत्ता जेव्हा जी EUची जी प्रेसिडेंट आहे ती जेव्हा तिचं विमान परत जात होतं ब्रसेल्सला, त्यावेळेला navigation system was by the Russians, they had jammed the GPS. So we had our own GPS during Operation Sindoor. So these are the kind of आत्मनिर्भरता. याच्यासाठीचे खूप काही म्हणजे तुम्हाला एक तर ज्ञान तर पाहिजेच, पण त्याचबरोबर अशी काहीतरी एक वेगळी काहीतरी कल्पना आपल्या मनामध्ये रुजू पाहिजे की ज्याच्यामुळे तुम्ही काही ना काहीतरी वेगळेपणा कराल आणि तो आपण शिक्षण संस्था याच्यामध्ये आणला पाहिजे. मला एक आवडतं आहे म्हणजे Jadhavar इन्स्टिट्यूटमध्ये फक्त शिक्षण नाही पण निरनिराळ्या स्किल्सवरती, कारण मला सांगितलं की अगदी फिल्म मेकिंगपासून निरनिराळ्या गोष्टीसाठी प्रत्येकाला काही ना काहीतरी त्याच्यामध्ये फायद्याचं असं काहीतरी काही ना काहीतरी शिक्षण मिळू शकतं.
डॉक्टर दीपक शहा म्हणाले, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून नवीन शिक्षण प्रणाली येत आहे. या प्रणालीमुळे विद्यार्थ्यांना फक्त गुण मिळवणारे नव्हे तर उत्तम माणूस बनवण्याचे काम होईल. या धोरणामुळे शिक्षणात आमूलाग्र बदल घडून येणार आहेत आणि त्या बदलांना सामोरे जाण्यासाठी शिक्षकांना समर्थपणे तयार व्हावे लागेल. आजची मुले खूप हुशार आणि तंत्रज्ञान प्रेमी आहेत. त्यामुळे त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी शिक्षकांनी स्वतःला सातत्याने अपग्रेड करणे आवश्यक असल्याचेही त्यांनी नमूद केले.
आणि या नवीन बदलाला सामोरं जाण्याकरता सर्व शिक्षकांना अत्यंत समर्थपणे तयार व्हावं लागणार आहे. हा तुमचा गुरुगौरवाचा दिवस आहे. ब्रह्मा विष्णू महेश गुरुर्देवो महेश्वर आपण जे म्हणतो, Brahma Vishnu Mahesh. Brahma is a creator, Vishnu is a preserver, आणि मग Brahma Vishnu Mahesh, Mahesh is a destroyer. ह्या तिन्ही संकल्पना ज्याला गुरु म्हणून आपण त्याला लावतो त्या तुमच्यामध्ये असलेल्या आहेत. तुम्ही नवीन ऊर्जा निर्माण करता, मुलांना मोटिवेट करत असता, मुलांना खूप चांगल्या पद्धतीने बळ देता, त्याला निर्माण करता उत्तम विद्यार्थी म्हणून, उत्तम माणूस म्हणून. प्रिझर्वर आहात, त्याच्या मागे सातत्याने तुम्ही लागता. पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी, चौथ्या वर्षी जेवढा काळ तुमच्याकडे असतो त्या चारही वर्षामध्ये त्या मुलाला त्याची गुणवत्ता टिकवण्याकरता तुम्ही प्रोत्साहन देत असता. आणि डिस्ट्रॉयर, त्या मुलाच्या सगळ्या वाईट ज्या काही संगती असतील, वाईट ज्या सवयी असतील वाईट गोष्टी जो काही करत असेल त्या दूर करण्याकरता तुम्ही त्याला सातत्याने मार्गदर्शन करत असता. असं एक शिक्षकाचं काम या नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये आणखी थोडं जरा अवघड झालेलं आहे. आजकालची मुलं खूप हुशार आहेत सर, टेक्नोसॅव्ही. तुम्हाला जे आम्हाला कळत नाही ते त्या क्षणी ते मोबाईलच्या बटनाच्या द्वारे, लॅपटॉप माध्यम किंवा मोबाईलमधनं ती लोक तुमच्या मुलं तुमच्या समोर येऊन विचारतात. पूर्वीच्या काळी असं नव्हतं. माझ्या नातवाला जेव्हा मी शिकवायला गेलो तर तो नातू म्हटलं की दादू, तुम्ही जे काही शिकवताय ते मला पटत नाहीये, आमच्या बाई जे शिकवतात तेच मला पटत आहे. एवढा तुमचा त्यांच्यावरती पगडा असतो आणि ह्या पगड्याला समर्थपणे, सार्थपणे त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्याकरता तुम्हा सगळ्या शिक्षकांना आता खूप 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 स्वतःला अपग्रेड व्हावं लागणार. नवीन एज्युकेशन पॉलिसी असेल किंवा नवीन टेक्नॉलॉजी असेल, सर चॅट जीपीटीच्या माध्यमातून काहीही तुम्ही नुसती बटणं दाबा, चॅट जीपीटीवरती जावा आणि everything is available in front of. तरी पण शिक्षकांची गरज का असं जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा मला फक्त वन टू वनचा कॉन्टॅक्ट असतं, एकमेकांशी असलेलं संभाषण असतं, एकमेकांशी केलेलं तुम्ही इंटरॅक्शन असतं, एकमेकांच्या बद्दल असलेलं प्रेमाची भावना असते, विद्यार्थ्यांबद्दल तुमच्या मनामध्ये असलेली जी लागणी असते, ह्याच्याकरता वन टू वन आवश्यक. हे तुम्हाला ऑनलाईन मिळणार नाही आहे, कॉम्प्युटरवरती मिळणार नाही आणि कुठेही मिळणार, ते सगळं नीरस असेल, कंटाळवाणं असेल, परंतु ज्यावेळेला तुम्ही त्या विद्यार्थ्याशी संवाद साधता त्यावेळेला नक्कीच तुम्हाला त्याच्याबद्दलच्या असलेल्या प्रेमामुळे तो मुलगा तुमच्याकडे आकर्षित केला जातो.
ॲडव्होकेट Shardul Jadhavar म्हणाले, संस्कारक्षम शिक्षण व्यवस्था निर्माण होईपर्यंत संस्कारक्षम विद्यार्थी तयार होणार नाहीत. पुण्याने पहिली शाळा, पहिली महिला डॉक्टर देशाला आणि maharashtra ला दिली. येणाऱ्या काळातही मोठे बदल घडवून आणण्याची जबाबदारी आपली आहे. समाजासाठी काम करणाऱ्या व्यक्तीला समाजसेवक म्हणले जाते. तसेच शिक्षणासाठी कार्य करणाऱ्या शिक्षकाला शिक्षणसेवक म्हणतात. त्यामुळे शिक्षकांचे महत्त्व समजून घेऊन त्यांना सन्मान द्यावा आणि त्यांचा आदर राखावा, ही आपली सामूहिक जबाबदारी आहे, असेही त्यांनी सांगितले.
ज्या वेळेसला आज आपण भारताकडे पाहतो, भारताकडे पाहत असताना भारत हा त्याही वेळेसला सोने की चिडिया होता, आजही तो सोने की चिडिया आहे. आणि ज्या वेळेसला इतिहासामध्ये ज्या वेळेसला आपण अत्यंत श्रीमंत आणि सोने की चिडिया आपल्या देशाला म्हटलं जायचं, त्यावेळेसला त्या इंग्लंडमधून एक माणूस हा भारत देशामध्ये आला आणि त्याला इंग्लंडच्या राणीने असं सांगितलेलं होतं की भारत हा सोने की चिडिया, याच्यावरती आपल्याला राज्य करायचं आहे, काय करता येईल तुम्ही या देशामध्ये जा. त्यावेळेसला लॉर्ड मॅकोले, शिक्षण तज्ञ ज्याला म्हटलं जायचं, तो लॉर्ड मॅकोले त्या ठिकाणी 1832 साली ज्या वेळेसला भारत देशामध्ये आला भारत देशामध्ये आल्यानंतर तो संपूर्ण भारत देश फिरला आणि ज्या वेळेसला परत तो इंग्लंडला गेला, तिथल्या हाऊस ऑफ कॉमन्स, तिथल्या हाऊस ऑफ लॉर्ड्स मध्ये म्हणजे तिथल्या लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये ज्या वेळेसला तो बोलायला उभा राहिला त्यावेळेसला तिने असं सांगितलेलं होतं की मी भारत हा उभा आडवा फिरलो, या भारत देशामध्ये मला एकही गरीब माणूस सापडला नाही, सगळेच्या सगळे लोक सदविचारी, बलवान, बलशाली आणि बुद्धिमान सगळी लोक सापडली. आणि या देशावरती जर राज्य करायचं असेल तर ते आपल्याला शक्य नाही. आणि जर तुम्हाला या देशावरती राज्य करायचं असेल तर फक्त एकच गोष्ट या देशाला आपण राज्य करण्यासाठी वापरू शकतो, ती म्हणजे सगळ्यात प्रथम जे आज चालू आहे ते म्हणजे जाती जातीमध्ये आणि धर्मामध्ये भांडण लावणं, तर आपण या देशावरती राज्य करू शकतो. आणि दुसरा अत्यंत महत्वाचा जो आजचा आपला विषय आहे तो म्हणजे या देशामध्ये असलेली गुरुकुल पद्धती. या देशामध्ये जर आपण गुरुकुल पद्धती जर नेस्तनाबूत केली तर आपण या देशावरती राज्य आपण त्याच्यामध्ये करू शकतो. आणि म्हणून त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं होतं, मी सांगितलेली जर शिक्षण पद्धती आपण जर फक्त 30 वर्ष त्या ठिकाणी राबवली तर या देशावरती कायमस्वरूपी आपण राज्य करू शकतो, असं सांगितलं. 1835 साली एल्फिन्स्टन नावाचं हायस्कूल मुंबईमध्ये त्या ठिकाणी उभा राहिलं आणि 1835 पासून 2020 सालापर्यंत जवळजवळ 200-250 वर्ष, जे 30 वर्ष फक्त राबवायला पाहिजे होतं ते आमच्या लोकांनी 200-250 वर्ष त्या ठिकाणी राबवलं. आणि आज आपण जर पाहतोय तर आज लॉ झालं तरी 5 आणि 4 हजार रुपयामध्ये जर लॉ करणारे लोक तुम्हाला कोर्टाच्या बाहेर त्या ठिकाणी पाहायला मिळतील. आज आपण इंजिनिअरिंग कॉलेज चालवतो, इंजिनिअरिंग झालेली जर लोक आपण पाहिली, एमई झालेला असेल तर 8 आणि 12 हजार रुपये पगार हा एमई झालेल्या लोकांना आहे. बीकॉम वाल्याला आणि एमकॉम वाल्याला कोणी विचारायला तयार नाही. ही आजची आपली झालेली परिस्थिती आहे. आणि म्हणून कुठंतरी कारकून तयार करण्याची जी व्यवस्था उभी झालेली होती ती व्यवस्था 200-250 वर्ष आपण त्या ठिकाणी राबवली. मी या देशाच्या पंतप्रधानांचे, ते कोणत्याही पार्टीचं सरकार असू द्या, आपण कुठल्याही पार्टीला त्या ठिकाणी अफिलिएटेड नाही, परंतु 1835 साली चालू झालेली शिक्षण पद्धती ही 2020 साली नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून बदलण्याचा प्रयत्न हा अत्यंत मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी झाला. आणि येणाऱ्या 2030 पर्यंत तुम्हाला स्किल बेस्ड एज्युकेशन मिळण्याची व्यवस्था ही मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी उभी राहिली.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.